नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज देऊळगावच्या बैल बाजारामध्ये. तुम्ही बघू शकता, इथे मोठा बैल बाजार असतो व खरेदी व विक्री केल्या जाते. इथे चांगल्या चांगल्या प्रकारचे बैल आपल्याला पाहायला भेटतात. तुम्ही बघू शकता, आपल्या समोर एक सेट आणि बैल एक जोडी इथं. तर संपूर्ण या व्हिडिओ पाहिल्याविषयी माहिती भेटणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि खरंच व्हिडिओ आवडला तरच आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, व्हिडिओला सुरुवात करतोय. सेट, आपलं नाव काय?
मोहम्मद जजरान.
काय सांगितले यांची?
21 सांगितलं दादा.
1,20,000. ठीक आहे.
दे द्या मन बेल.
तुम्ही बघू शकता, इथं ही जोडी विकलेली आहे. इथं थाप मारलेली आहे भाऊ ना. बैल तुम्ही बघू शकता. कोणते गावरान आहेस का?
हा, गौराने गौरान.
किती दाती आहे?
सात सात कडकर दात दोन्ही.
कामाला की मला शेतातलं टोटल पूर्ण गॅरंटी.
बंदी गॅरंटी.
तर भाऊ, आपलं संपूर्ण नाव सांगायचं अगोदर. हो का? या दावण पूर्ण एकाच मालकाची का? ठीक आहे. काय रेट खुली यांची आज जोडीची? 85 सांगायचे, बैठकमध्ये कमी जास्त होऊन जाईल. किती दाती आता हे? बगर दाती का? हा हा दोन दात, हा बगर दाते का? कामाला शेतातल्या कामाला चालू आहे का सध्याला करावं लागेल? कोणता? हे दोन्ही का? टांग्यासाठी चालू आहे का? शेतातल्या कामासाठी नाही? ठीक आहे, सुरू नाही केलं समजा अजून टांग्यासाठी. तर समोर तुम्ही बघू शकता, हा सिंगल आहे का? हे तो सिंगल आहे का? पक्का त्याची काय रेट सांगितली सिंगलची? फक्त 26,000 रुपये. तुम्ही बघू शकताय, सिंगल आहे, याची 26,000 रुपये रेट खुललेली आहे. व हे टांग्याला चाडी याच्या जोडीचे का? या जोडीचं काय सांगितलं टांग्या? फक्त 1.85 का फक्त 85? खाली 85. तर चला, समोर तुम्ही बघू शकता, इकडे पण एकदम गोरे असे सुपर गोरे. यांचे काय सांगितलेले? किती? 2 कमी 70. ठीक आहे. हे कोणते आहे? हाळीचे आहे का? कशासाठी? शेतातल्या कामासाठी का आपल्या शेतातल्या कामासाठी? तुम्ही बघू शकता, तापडे असे गोरे बनलेले शेतातल्या कामासाठी. दावण कोणाची?
शेरखा.
शेर का मालकाची का? ठीक आहे. काय रेट सांगितले समोरची आज?
सांगितलं पण 55.
55 जोडीची का? किती दाती आहे?
ते करतात.
करता झालेलं आहे का? ठीक आहे. शेतातल्या कामासाठी पूर्ण गॅरंटी वगैरे मारणे घेण्याची पूर्ण गॅरंटी.
हा, पूर्ण काम.
नाही, ही जोडी आपलीच आहे का? विकण्यासाठी आणलेली का? ठीक आहे, ठीक आहे. पलीकडचे कोणते खिल्लार आहे का? खिल्लार पटाचे आहे का शेतातल्या कामाचे? कोणत्या कामाला आणून घ्या. ठीक. किती दाती ते? किती दाती? दोन्ही 6-7 आहे का? ठीक आहे. ही कोणती? गावरान आपली. काय रेट सांगितली खिल्लारची आपल्या आज?
140.
1,40,000. आणि गावरानमध्ये 90. हे किती दाती आहे? दात झालेले आहे समजा. तुम्ही बघू शकता, यांचे दात झाले ते 6-7 दात आहे. ठीक आहे. किल्लाची काय म्हणते तुम्ही? 1.40. बैठकीमध्ये कमी जास्त होऊन जाईल. ठीक आहे. कुठालचे आपण? सातेफळे का? ठीक आहे. शेतातल्या कामासाठी पूर्ण खात्री.
भैया, कोणते कोणते बैल? गावरानमध्ये आहे का? ठीक आहे. काय रेट सांगितले यांची? 185 का फक्त 85? फक्त 85. शेतातल्या कामासाठी कोणते पण तुम्ही बघू शकता. 85 इंची रेट खुललेली आहे. दाती खुलली आहे शेट?
91 सांगितले, 91.
91. ठीक आहे. शेतातल्या कामासाठी टोटल आणून घ्या. लाद वगैरे मारायची गॅरंटी पूर्ण?
सगळी गॅरंटी.
ठीक आहे. किती दाती आहे?
नेमकंच करतात का म्हणून.
नेमकंच करतात, काढायला सुरुवात झाली का? ठीक आहे. चल.